एकूण 7 गाड्या पळाल्या, त्यामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. 7 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी कैलासवासी गुलशन मुलानी वडगाव या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमर राजमाने, सागर मोरे दुधोस्करवाडीकरांचा शंभू पळाला आणि त्याच जोडीला सिद्धराज नंदराज, सिद्धेश नंदराज मुंगाजी ओवले पनवेल, झेंडापंच आसिफ मुलानी वडगाव आणि दादा उबाळे यांचा जेलर पळाला. जेलन आणि शंभू आजच्या भव्य देव मैदानामध्ये 7व्या नंबरसाठी पात्र गेले नजीर ड्रायव्हर वडगाव जयराम स्वामीकरांनी.
आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मानकरी 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी भोजलिंग प्रसन्न कुमारी ऋतिका तुकाराम झिम्मल गंगोती या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रुतिका तुकाराम जिमल गंगोतीकरांचा बिवऱ्या 64-28 पळाला आणि त्याच जोडीला प्रेमसिंग राजपूत छत्रपती संभाजीनगरकरांचा 50-50 लक्षा पळाला. लक्ष आणि बिवऱ्या आजच्या भव्य देवा मैदानामध्ये 6व्या नंबरसाठी पात्र केले निखिल ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
चोराडकरांच्या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री संत सद्गुरू बाळवा प्रसन्न सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंद या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला आणि त्याच्या जोडीला सागर सेठ कटरे कटरेवाडी घानंद, आराधना बार खरसुंडी आणि पॉवर प्लस कराड यांचा बब्या पळाला. बब्या आणि अर्जुन आजच्या भव्य देवा मैदानामध्ये 5व्या नंबरसाठी पात्र केले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी.
4 नंबरचा मानकरी ठरला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी दारातल्या प्रसन्न कैलासाचे संजय शामराव जगदाळे काका शिरवडे श्रेयस विकास शेडवेता सुरली या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका शिरवडे आणि श्रेयस विकास सेठ वेताळ सुर्लीकरांचा निशान पळाला आणि त्याच्या जोडीला प्रदीप नाना सुर्वे कराड, जय बजरंग बली प्रसन्न मोह सिन्नर, PSI Deepak Sheth Kadmane यांचा दिवाण्या पळाला. दिवाण्या आणि निशान आजच्या भव्य देवा मैदानामध्ये चौथ्या नंबरसाठी पात्र केले बाजीराव ड्रायव्हर वाघवाडीकरांनी.
3 आणि 2 साठी अतिशय सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. पंचांनी दोन्ही साईडने या ठिकाणी कॅमेराचा अवलंब केला आणि त्यामध्ये 2 गाड्यांना या ठिकाणी विभागून बक्षीस द्यायचं ठरवलं. त्यामध्ये 2 आणि 3ला ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि बक्षीस हे विभागून दिलं जाईल. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी अर्जुन ग्रुप सावळे यांचा घरचा साज नाथ आणि काशी.
सुंदर अशी गाडी पळाली. अर्जुन ग्रुप सावळे यांचा घरचा साज पळाला. काशी आणि नाथ हे आजच्या मैदानामध्ये 2 आणि 3 मध्ये सामन्याचे मानकरी.
दुसरी गाडी सामन्यातली तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न आशुतोष अजय जाधव कलेढोण बुध ही गाडी या ठिकाणी 2 आणि 3 साठी विभागूनचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी पळाली. आशुतोष अजय जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला आरोही मोहन देडगे नांदेड सिटी, नांदेड सिटीकरांचा शास्त्री पळाला. शास्त्री आणि तेजा आजच्या भव्य देव मैदानामध्ये 2 आणि 3 साठी सामन्यामध्ये पात्र केले विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांनी.
आणि आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. या मैदानाचे आयोजक आदरणीय बापूसेठ पिसाळ, नंद्या ग्रुप 1555 चोराडे आयोजित भव्य आणि दिव्य अशा मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी स्वर्गीय हिंद केसरी रुद्रा 9495 शौर्य शंकर विरकर विरकरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
स्वर्गीय हिंद केसरी रुद्रा 9495 शौर्य शंकर विरकर विरकरवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. बऱ्याच दिवसानंतर मालकाची प्रतीक्षा संपली आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र झाले. सुंदर अशी गाडी पळाली. शौर्यवीर संग्रामसिंह उदयसिंह पाटील ओगलेवाडी आणि सोनूसेठ भोपटराव कडाव कर्जत यांचा सिकंदर पळाला आणि त्याच जोडीला राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले उरण, ध्रुवा काळा सेठ पाटील सरपंच ग्रुप नौपाडा आणि विशाल माने शिरवेकरांचा मेहरबान पळाला. मेहरबान आणि सिकंदर आजच्या चोराडेकरांच्या भव्य देवा मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र केले सोन्या ड्रायव्हर कनेरखेडकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त चाहत्यांचा आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस घ्यायला या पटपट.